नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बरेच दिवस झाले शेतकरी मित्रांनो, 4-5 दिवस झाले आपला व्हिडिओ येत नाही आहे. एक कारणास्तव बाहेरगावी गेलेलो होतो शेतकरी मित्रांनो. तर चला म्हटलं आज व्हिडिओ बनवा, गावावरून आलो. आता आपण आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो की लागताच मान्सून येईल का, म्हणजे पाणी येईल का, पावसाळा चालू होईल का, म्हणजे शेतकरी मित्रांना पेरणी करावी लागेल का, का गडबड करावी का नाही करावी, हे आपला एक अनुभव सांगतो शेतकरी मित्रांनो. बघा, माहिती वाटल्यास, योग्य वाटल्यास नक्की प्रतिक्रिया सांगा तुमची. बघा, आज पण ढगाळ वातावरण होतं, आज पण कुठे नाही कुठे अवकाळी पाणी पडलेलाच आहे. बघा, आभाळ झाकूनच आहे. धामणगाव तालुका देवगाव गावामध्ये सध्यास माझ्या शेतामध्ये आहो. या पराठीचा प्लॉट होता शेतकरी मित्रांनो. बघा, इथे आपल्याला उन्हाळी तीळ घ्यायचा होता, पण यावर्षी काही पेरला नाही. आणि या अवकाळी पाण्याने शेतकरी मित्रांनो पूर्ण वावर शेत हिरवगार झालेलं आहे. बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. तर माझं म्हणणं असं आहे शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकरी मित्रांना हा अनुभव असतोच का बा लागताच काही मिरूप येत नाही. दरवर्षीचाच अनुभव आहे आपल्याला. म्हणजे कसं मला सांगायचं कसं आहे, आता एप्रिल महिन्यापासून म्हणजे 9 तारखेपासून तर आजच्या तारखेपर्यंत कुठं नाही कुठं भाग बदलत अवकाळी पाणी चालू आहे. काही ठिकाणी गारपीट पण झाली, वारादून पण आली, गराट पण सुटलं शेतकरी मित्रांनो, नाही का, मोठं गराट सुटलं, काही नुकसान, खूप नुकसान झालं. आणि यावर्षी उन्हाळी पीक जे शेतकऱ्यांनी घेतले, तीळ, भुईमुग, मूंग, त्याचं बरंचसं नुकसान झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांना असा अनुभव आला, आता ह्या 10-15 वर्षात आपण तर जूनच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे 22, 23, 24 तारखेपर्यंत आपण म्हणजे पेरणी सर्रास चालू होऊन जाते शेतकरी मित्रांनो. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे शेत बदाड आहे ते लवकर पेरतात, कारण की पाणी येतेच, म्हणजे हा अनुभवच आहे शेतकरी मित्रांना. नंतर काय होते, आपल्याला खंड पडते शेतकरी मित्रांनो, म्हणजे पावसाळ्याचा खंड पडते, म्हणजे सारखा पाणी चालू राहत नाही, राहते का. जसं मागच्या वर्षी ऑगस्टमध्ये पाणीच नव्हता, त्याच्याही मागच्या वर्षी ऑगस्टमध्ये पाणीच नव्हता, म्हणजे इथून तिदस्ता ऑगस्ट महिन्यामध्ये पाणीच नव्हता शेतकरी मित्रांनो. 2022 का 23ची गोष्ट आहे, म्हणजे ऑगस्टच्या पूर्ण 17 आणि 18, 19 तारखेला पाणी आलेला होता. तुम्हाला आठवत असेल शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी मित्रांना आठवत असेल नक्की कमेंट करा. इथला खंड पडला होता. आणि आता कसं झालं बघा, तुम्हाला माहीत असेल का बा जास्त जर हे म्हणजे थंडी पडली की ढगाळ वातावरण येते, आणि जास्तच ऊन तपली का काही ना काही टेम्परेचर मेंटेन करायला पाणी येते शेतकरी मित्रांनो, त्या भागात पाणी पडतेच. आणि आता कसं झालेलं आहे, एप्रिलपासून तर मे महिन्या आजच्या तारखेपर्यंत पूर्ण अवकाळीच पाणी चालू आहे, पूर्ण टेम्परेचर डाऊन केलेलं आहे.
तर असं नाही वाटत आहे का बा लागताच मिरूग येईल काय? तुम्हाला काय वाटते शेतकरी मित्रांनो? नक्की कमेंट करा या विषयावर. मला नाही वाटत का बा लागताच मिरूग येईल. आता काही तज्ज्ञ लोक सांगतात, त्यांचाही अनुभव खरा होऊ शकतो शेतकरी मित्रांनो, कारण की या निसर्गाचं वातावरण कोणी परफेक्ट काही सांगू शकत नाही. एखाद्या वर्षी अंदाज खरा होतो आणि काही सांगतात तज्ज्ञ, त्यांचाही अंदाज खरा होतो. मला असं म्हणायचं नाही आहे का येईलच म्हणून, पण काही का आपल्या शेतकरी मित्रांना अनुभव असतो का दरवर्षीचाच आहे. पहिले अवकाळी पाणी येते, नंतर काही भागात मान्सून येतो, पूर जाते काही भागात आणि पेरण्या पण होतात. काही भागात लेट पेरण्या होतात, काही भागात लवकर पेरण्या होतात, काही भागात तो होतच नाही शेतकरी मित्रांनो. जुलै ओलांडते तरी पेरण्या होत नाही, होते का? ह्या दरवर्षीचाच अनुभव आहे. तर असं नाही वाटत का बा आता पाणी येईनच म्हणून लागता, कारण की गॅप देणार म्हणजे देणार, म्हणजे ऊन तपणार म्हणजे तुपणार. तुम्हाला काय वाटते शेतकरी मित्रांनो? पहा ना, आता मागच्या वर्षी कसं झालं, जूनच्या 27 तारखेपासून रात्री संध्याकाळपासून पाणी चालू झाला शेतकरी मित्रांनो. मागच्या वर्षीच गोष्ट सांगतो मी, म्हणजे आपण उन्नती Soyabin पेरलं होतं आणि इथं कॉटन लावली होती 6, 5, 9, तर तिथून सर्रास पाणी चालू झाला जुलैपर्यंत. नंतर तिथून खंड पडत गेला, नंतर अजून पाणी चालू झाला. म्हणजे वापसाचा महिना आहे, पोळ्यामध्ये पाणी राहत असते म्हणते, पोळ्याचाही खंड पडला, काही भागात जास्त पाणी पडला, असा खंड पडत पडत पाणी पडतो शेतकरी मित्रांनो. आता या वर्षी तर पूर्ण अवकाळी मे महिन्या म्हणजे तपलीच नाही ऊन. काही भागात अवकाळी नाही पडला म्हणा, काही भागात तर जबरदस्त. आता माझ्या इकडं धामणगाव तालुक्यामध्ये, अमरावती जिल्ह्यामध्ये म्हणजे भरपूर पाणी पडला, खूप त्रास गेला ज्यांनी उन्हाळी भुईमुंग लावला, उन्हाळी तीळ लावला. जसं या अवकाळी पाण्यामुळे मी पहिलेच सांगितलं आहे, शेत हिरवंगार झालेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि आभाळ पण आता पणही गरजत आहे, धामणगाव साईडनं आभाळ झाकून झाकून आलेला आहे. आणि आजच्या तारखेत ज्या भागात पाणी पडले असेल चांगला जबरदस्त पाणी पडला असेल शेतकरी मित्रांनो, कारण की अवकाळी पाणी चालूच आहे, दररोज चालू आहे. तुम्हाला काय वाटते शेतकरी मित्रांनो, खरंच येईल का पाणी, लागता मिरूग येईल काय? मला नाही वाटत, कारण की बरेचसे शेतकरी मित्र चिंतेत आहे की यावर्षी लागताच मिरूग आहे, लागताच पाणी होऊन आपल्या पेरण्या होणार नाही, पेरण्याला भेटणार नाही, पहिलेच जमीन ओली आहे, आता वही कशी करावं, आता ऊन तणकट निघाला आहे. बघा, या अवकाळी पाण्यानं अशी तूर निघालेली आहे आणि तणकट पण निघाला, याचा विल्हेवाट लावा लागेल ना, नाही का? असंच ठेवलं याच्यातच पेरलं तर पुन्हा तणकट जोर करेन, पीक उशिरा निघेल, नाही का? तर काही चिंता करण्याची गोष्ट नाही आहे शेतकरी मित्रांनो, कारण की प्रत्येक शेतकऱ्यांना अनुभव असं नाही वाटत का बा लागताच मिरूग येईल म्हणून. तुमचं काय म्हणणं आहे शेतकरी मित्रांनो? नक्की आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपली माती आपले लोक, जो शेतकरी आपला व्हिडिओ पाहत असेल नक्की कमेंट करा शेतकरी मित्रांनो. ठीक आहे, नाही वाटत असं लागताच मिरूग येईल म्हणून, काही ना काहीतरी गॅप देणार म्हणजे देणार, एका महिन्याची तर दिलंच देईल.
आणि आला असतं चांगलीच गोष्ट आहे आपल्यासाठी, नाही का? पण लागताच नाही पाहिजे, काही ना काही सवड दिली पाहिजे. जसं आता आपल्या शेतकरी मित्रांना उन्हाळी पीक काढायला त्रास गेला, तर आता जर 8-15 दिवसाची सवड दिली असती तर आपलं पीक व्यवस्थित निघालं असतं आपल्या शेतकरी मित्रांचं, काही ना काही फायदा नफा झालाच असता आपल्या शेतकरी मित्रांना, नाही का? पण या निसर्ग होय, याचा कोणावर नियंत्रण नाही आहे. या येतो जातो, ऊन तपते. आता मिरू काय म्हणते जे ते सांगून राहिले आता तज्ज्ञ लोक आपल्याला, तर मग लागताच पाणी येईल ना. आताच चेंज झाला, आता अपडेट आलेली आहे का बा आता ऊन तपणार समोर 1-2 दिवसात, जून महिना बंदा खाली आहे, अशी वार्ता इकडे तिकडे पसरलेली आहे. पाणी लेट येईल शेतकरी मित्रांनो असं वाटते मला. यावर्षी समाधानकारक पाणी आहे असे चिन्ह दिसत आहे, कारण की एक वर्ष असंच होतं, मेमध्ये गारपीट गिरपीट झालं होतं चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्यात आणि जून महिना बंदा खाली गेला होता आणि जुलैच्या शेवटच्या पंधरवड्यात पाणी आला होता शेतकरी मित्रांनो. इथली प्रतीक्षा शेतकरी मित्रांना करावी लागली होती. 5-6 वर्षाची गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्यात, आणि Soyabin नापिकी झालेली होती शेतकरी मित्रांनो. कोणाकोणाला आठवला ह्या दिवस शेतकरी मित्रांनो बघा, नक्की कमेंट करून सांगा, नाही का? असं होते शेतकरी मित्रांनो, गडबड नका करू, सगळं व्यवस्थित होते. तर पाणी आलाच तर फायदाच आहे. म्हणजे जूनच्या शेवटच्या जो पंधरवडा राहतो आपला 22-23 या तारखेला आपण पेरणी करू शकतो. जर पाणी आला तर आतापासून जर ऊन तपली, नंतर पाणीच नाही आला तर मग कसं, नाही का? आपला घाटाच आहे ना, पाणी पाहिजे पिकाले आणि सगळीकडे पेरण्यासारखी झालेलं पाहिजे. यातून काय होते, काही भागात पाणी येते, शेत आपण पेरून बसतो, नंतर जर खंड पडला तर पिकाले लहान लहान रोपं राहते, नंतर जनावरच खाऊन घेते. एकदा पेरणी झाली इकडे तिकडं का पाणी सतत 2 दिवसानं 3 दिवसानं हप्त्याभरानं, नाही का, असं चक्र चालू पाहिजे त्याचं, पाण्याचे शिरवे छापे चालू पाहिजे, म्हणजे पिकंही वाढत राहते आणि जे काही मोठमोठे जंगल आहे तिकडेही चारा उगवते. म्हणजे काही जे जंगली जनावर आहे, हरणं आहे, रोई आहे, डुकरं आहे, ते तिकडंच म्हणजे त्यांना ते खायला भेटते. नाही तर काय होते, पाणी जर कमी आला तणकट निघत नाही, आपलं ओलावा राहते तर पीक निघते, अंकुर येते, वरतं येते आणि त्यालाच खाले हरणं, रोई, डुकरं जे काही असेल जनावर, जंगली जनावर येतात ना, आपलं पीक पूर्ण पस्त करून टाकतात शेतकरी मित्रांनो. याच्यातही नुकसान होते, नाही का? तर असं नाही वाटत का बा लवकरच मिरूग येईल शेतकरी मित्रांनो.
गॅप पडन काही ना काही, कारण की जसं कसं आहे आता काही ना काही परिवर्तन होईल, कारण की याचा महिना चालू आहे, ते चालूच आहे, चालूच आहे, चालूच आहे. अवकाळी पाणी चालूच आहे ना, काही वातावरण परिवर्तन नाही होऊन राहिलं ना. म्हणजे काही मोसमी वारे आले, काही ना काही इकडं पोषक वातावरण निर्माण व्हायला पाहिजे. इकडं आता कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे म्हणते पश्चिम म्हणजे बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ वारे स्थिती आहे म्हणते आता ह्या 4-5 दिवसाच्या अगोदर नाही का. तर सांगा शेतकरी मित्रांनो, आपले असेच व्हिडिओ येत, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.